नावा हनुमंत घाईतिड काळेगाव तालुका बार्शी जिल्हा सोलापूर आलेलो आहे मी काय आजचा पाचवा दिवस आहे मनोज दादाचा अमरण उपोषणचा तर दोन तीन ते चार दिवस झाले आणि शाळा बैली आहे सरकारने शाळा बैली आता बरोबर हायकोर्टाचा आदेश केला सरकार बी कोर्ट कोर्टा बी आणचं आता काय करायचं म्हणते गाड्या बाहेर काढायच्या गाड्या बाहेर काढल्या की परत एक तास ता दोन तासांनी आधी देतील पब्लिक हटोआ म्हणजे यांना मुंबई खाली करायची आहे ह्यांचा यांची गेम आहे मुंबई खाली करायची पण मराठा समाज जेवढा ताकदीनं आलेला आहे ते तेवढा महागारी मुंबईतून मुंबई मराठा लोकांची आहे मुंबईतून रिटर्न मराठा समाज जाणार नाही काय आणि त्यातलं त्यात आम्हाला घरून आमच्या असा आदेश झाला तुम्ही आरक्षण घेऊन आला तर गावाकडे या नाही तर तिकडंच ना राहा असा आदेश आलेला आहे आम्ही मुंबईत सोडणार नाही जो पण आम्हाला आरक्षण भेटत नाही का तो पण मुंबईत सोडणार नाही ना ना पोलीस गाडी करते ते बराबर गेम झाले हो सरकार ह्यांचं कोर्ट ह्यांचं सगळं ह्यांचंच है। काय जे ती कबूतर काय नव्हते सदावर सदावरचे सदावरचे हा आहे ती ओढत होता ना त्याला म्हण तुझ्या तुझी गेम सक्सेस होईल असं तुला वाटत असेल पण ती गेम सक्सेस होणार आहे मराठा आहे मराठा गनिमी कावा शेवट आहे तुला गणिमी कावा काय असतो ती तुला दाखवला नाही आता इथून पुढे जर तुम्ही शासनानं जर आमच्यावर अशा कारवाई करायला लागला तर आता तेव्हा पण आम्हाला गनिमी काय आमच्या आमच्या पद्धतीने काय करायचं ती करावं लागेल नाही नाही आम्ही जाणार नाही आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथनं मुंबई सोडणार नाही

爸爸，买点韭菜回来的，韭菜。